वैरण आणण्यासाठी मी आणि मित्र निघालो आहे. शेतकऱ्यांची काय अवस्था असते हे मित्रांनो आज व्हिडिओमध्ये पहा.
सहाला उठून वैरण आणायला जावे लागते. आम्ही सातला निघालो आहे. आमचा मित्र बारक्या लोखंडे हे बघा टर्न मारतोय आता लोखंडे आणि मी आलो.
बारक्या खाल्ला.
वैरण आणायचा अनुभव मी घेणार आहे, त्यासाठी मित्रासंग निघालो आहे वैरण आणण्यासाठी. जनावर आणि शेती असणाऱ्यांचं काय हाल होते हे सरकारला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ चालला आहे मित्रांनो. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. मित्रासंग गाडीवरून गाजरी गवत आणायचं आहे. आमचा व्हिडिओ आता गाड्या आम्ही इथं लावून मधल्या स्टँडवर आलेल्या बिंडा घ्यावं टाकायला गाडीवर. आमचा मित्र बारक्या लोखंडे. आता बघूया गाजरी गवत मला कसं कापायला होतोय. पहिल्यांदा वैरण कापणार आहे. पक्ष्यांचा आवाज मस्तपैकी मित्रांनो, चिमणी, कावळं, मोर. सकाळ सकाळी फिराय मस्त वाटते. आजचा अनुभव वेगळाच आहे माझ्यासाठी. मित्रा थांब की रे, चप्पल चालणार ना या चप्पलात एवढा काय जास्त आवाज बंद करतो. बरं मित्रांनो, आता आम्ही वैरण कापायला सुरू करत आहे. थोड्या वेळात बिंडा बिंडा तयार असणार आहे. आमचा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आमचा मित्र बारक्या जास्त मित्र मला दाखवत आहे. अशीच मी आता वैरण कापायला चालू करणार. लय मोठं धाडस म्हणायचं, त्यांची शेती आहे, जनावर आहे, ते हे वैरण कापायला साधं काम नाही. स्वतः वैरण कापायला समजते जनावर कशी पाळायची असते आणि काय काय हाल होते जनावर पाळताना.
फुलेवाडीचे अर्जुन तात्या राऊत यांच्या शेतामध्ये आम्ही वैरण कापत आहे मित्रांनो.
काम आहे काय स्वतः मी अनुभव आलेले आहे.
अर्जुन तात्या कधी पण वैरणला नाही म्हणत नाहीत गरिबासनी, पाहिजे तेवढी घेऊन जावा म्हणतात जनावरांसाठी वैरण.
गोष्टी लागते वैरण कापाय.
असे मोठे शेतकरी कायम गरीब शेतकऱ्यांना मदत करत असतात.
त्या सांगतो दिल्याशिवाय जास्त पण काही नाही. सगळ्यांची किंमत त्यासनी पण असं रानात पाणी पाहिजे.
यामध्ये रविशंकर घाटगे हे पण साहेब मोठे आहेत, गरिबासनी भरपूर सहकार्य करतात शेतातली वैरण तेन देऊन.
लागला रात्रीचं पाणी पान रातचं पाणी निघते ना सरकार. रातचं पाणी की दिवसा भ्या वाटायला वैरण कापताना. आणि रातचं मोरांचा आवाज पहा मित्र, अतिशय सुंदर असा. अरे वैरण कापतो की मित्र, असं काय कावू नकोस. दोन पेंड्या कापल्या आता, तेच बरं आहे, काय खरं नाहीये. हे बघा माझी पिंडी मित्रांनो, पिंडी एक बांधलेली आहे. दोन पेंड्या आतापर्यंत झाल्या आणि आमच्या बारक्याचा भिंडा झाला तयार. आतापर्यंत मदत कर एक दिवसासाठी बा. मी मस घेतलेली ती ऐकतो, मला काय खरं नाही, जमत नाही. हे काट हे लाजाळू, खरोखर शेतकऱ्याचं लय हाल आहे मित्रांनो. म्हस पाळायचं एवढं सोपं काम नाही. स्वतः वैरण कापायला समजलं मला. ती म्हस घेतलेली ती मी विकून टाकतो, हे काय परवडणार नाही मला. गप आणि कोपाड्याच्या बाजारमध्ये जाऊन विकतो घेतलेली आहे ती म्हस. आणि दोन तीन एक तास आणि एक केस दाढी केलेली बरी. तर हे काय वैरण कापणं मला जमणार नाही, लय डेंजर काम हो. भ्या हो, काट्यांचं भ्या, साप आला का भ्या, हे चिखलात हे काय पायाला लागू शकते, काय खरं नाही.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये कळवा, सांगा, कॉमेंटमध्ये सांगा. आमचा बारक्या सुट्टी देत नाही बघा, पेंडी कशी कापते बघ टर्रार. खरोखर सलाम आहे माझा या आमच्या मित्राला. शेतीची कामं करणाऱ्या माझ्या सर्व मित्र. हां, एक दिवस आलो ही तर आहे. हा, आणि तुम्ही दररोज वैरणला येताय, चेष्टा नाही, खरोखर मानलं पाहिजे तुम्हाला. शेतकऱ्यांना सलाम आहे आमचा. पांढरा पांढरा दूध उगाच, पांढरा चहा उगाच भेटतोय का बघा, खरोखर आहे, पांढरा चहा उगाच मिळत नाही.
पांढरा दूध उगाच भेटतोय याच्या. चहा उगाच भेटतोय.
हे असं हाल असते शेतकऱ्यांचं. जनावरं पाहणे एवढं सोपं काम नाही, हे आता कळालं अनुभव घेतल्यावर. सर्व शेतकऱ्यांना माझा सलाम आहे. अशा तऱ्हेने आमचा बिंडा आता बारक्याचा पण तयार झाला आहे आणि माझा पण आता तयार होणार. अनुभव, अनुभवाचे बोल मित्रांनो लक्षात ठेवा. आपल्या आईवडिलांचं ऐकत जावा जरा, सांगितलेलं अनुभव घेतल्यावरच कळते, त्यामुळे त्यांना अनुभव असतोय सर्व गोष्टींचा, त्यामुळे आपल्या आईवडिलांचं ऐकत जावा. असं बिंडा आणायला लागते. धन्यवाद. सकाळी शेतकरी असणे चेष्टा नव्हे, ओरिजिनल शेतकरी म्हणते असणे. बिंड तयार झालेले आहेत, सुट्टी नाही. मामांचा बिंडा पहा, साठ वर्षाचे मामा आहेत, बिंडा बघा मामाने आणलेला, आणलं पाहिजे मामासनी. मागाशी जे बिंडा घेऊन आले त्यांचा बिंडा हा. आणि आमचे दोन बिंडे तयार झालेले आहेत. आता आम्ही निघालो घरी. खरोखर जनावर पाळणे सोपं काम नाही, अनुभवाची बुवा. त्यामुळे आपल्या आईवडिलांचं ऐकत जावा मित्रांनो, त्यांच्या म्हणण्यानुसार वागत जावा, खुश होतील आपले आईवडील. कुठं राहा तुम्ही? फुलेवाडी. चेष्टा नाही, दररोज बिंड असं काढायचं. हा, किती म्हशी आहेत तुमच्या?
दोन आहेत.
दोन म्हशी?
दोन म्हशी, दोन रेडे आहेत.
हां हां, दररोज दोन बिंड घेऊन जायचं.
सर्व दोन ह्याच तिथं आहे जवळजवळ.
हां, चेष्टा नाही असं काम आहे. हा, सुखदुःखात आपल्या साथ देणारा बारक्या लोखंडी माझा मित्र. शेतकऱ्यांचा दररोजचा संघर्ष, जनावरांसाठी वैरण आणणे हा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत कळवत आहे. कसंही वाटली अवश्य कळवा.